पवित्र रमजान महिन्याच्या निमित्ताने एकता, बंधुता आणि सद्भावना जोपासण्याच्या उद्देशाने सद्भावना मंच नांदेड यांच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला विविध धर्मीय बांधवांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. या इफ्तार पार्टीत भंते पय्या बोधीजी, गोविंद नांदेडकर सर, जमाते इस्लामी हिंदचे मोहम्मद अझरुद्दीन यांच्यासह एकूण 52 संघटनेचे प्रतिनिधी व सदस्य उपस्थित होते. सद्भावना मंच नांदेडचे अध्यक्ष कामाजी पवार, सचिव अब्रार देशमुख आणि कोषाध्यक्ष डॉक्टर सोपान क्षीरसागर यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाच्या शेवटी इंजिनियर चंद्रकांत देगलूरकर यांनी उपस्थितांचे आभार मानले.
आज का इफ्तार मराठीत बोलत, आजची इफ्तार पार्टी ही सद्भावना मंच नांदेड शाखेच्या वतीने ठेवली होती. या इफ्तार पार्टीमध्ये 100 ते 150 बांधव वेगवेगळ्या समाजाचे, वेगवेगळ्या संघटनेचे सामील झाले आणि त्याच्यामध्ये रमजानचा महिन्याचं महत्त्व, त्याचबरोबर इफ्तार पार्टी, त्याच्यानंतर त्या महिन्यामध्ये देण्याची दान, त्याचा सामाजिक कार्यासाठी उपयोग, जकात, ह्या सगळे मुद्द्याची चर्चा झाली. आणि या पवित्र महिन्यामध्ये, या पवित्र सणाच्या ह्याच्यामध्ये ते इफ्तार पार्टी शोरूमला माझ्या ठेवण्याचा मला भाग्य लाभलं असं वाटते. मी गेल्या 4 वर्षापासून इथंच इफ्तार पार्टी ठेवत आहे. त्याच्या अगोदर मी वनाधिकारीमधून नोकरला होतो. ज्या ज्या ठिकाणी नोकरला होतो तिथं तिथं मी गेल्या 30 वर्षापासून इफ्तार पार्टीचा प्रोग्राम करत आहे. आणि आज यावर्षी 2025ची 26 मार्चला नांदेडला नमस्कार चौकामध्ये सद्भावना मंचच्या वतीने घेण्यात आला आणि मला वाटतं एवढे बांधव, समाज बांधव इथं एकत्र झाले. या इफ्तार पार्टीचा, या रमजान महिन्याचं महत्त्व आणि समाजामध्ये एकता, समता, ममत्व वाढवण्यासाठी ही या इफ्तार पार्टीचा उपयोग होईल असं मला वाटते. त्याबदला सद्भावना मंचाचं आणि आपल्या सगळ्याचं मी आभार मानतो. धन्यवाद.
जी, सद्भावना मंच नांदेड़ की ओर से आज यहाँ जो इफ्तार पार्टी का आयोजन किया गया, उसका उद्देश्य ये भी है कि आज जो हमारे महाराष्ट्र में जिस किस्म की नफ़रत का माहौल जो है बना दिया गया है, हम इस समय इसके द्वारा सद्भावना मंच के इस कार्यक्रम के द्वारा ये संदेश देना चाहते हैं कि नफ़रत का माहौल भले ही कितनी ही ताकतों ने बनाया हो, लेकिन हम तमाम मज़ाहिब के साथ, तमाम तबक़ों के साथ, तमाम जाति धर्म के लोगों के साथ इत्तेहाद और इत्तेफाक की जो हवा है, जो फ़िज़ा है, उसको हम बनाने की कोशिश करेंगे। और जो लोग साजिश कर रहे हैं महाराष्ट्र के माहौल को बिगाड़ने की, उसको हम कामयाब नहीं होने देंगे। ये मैसेज आज के इस सद्भावना मंच के इफ्तार पार्टी के ज़रिए से हम देना चाहते हैं।
मी इंजिनियर चंद्रप्रकाश देगलूरकर, संस्थापक अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषद आणि संघटक सद्भावना मंच नांदेड. आज सद्भावना मंच नांदेडच्या वतीने या ठिकाणी पवित्र रमजान महिन्यात इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे. तर यामागचा उद्देश हाच आहे की सामाजिक सलोखा, राष्ट्रीय एकात्मता, बंधुभाव याचा वाढ व्हावी आणि देशामध्ये आज जी परिस्थिती भयानक अशी स्फोटक परिस्थिती निर्माण होत आहे, तर या परिस्थितीवर कुठेतरी नियंत्रण ठेवून देशामध्ये सामाजिक सलोखा, बंधुभाव, राष्ट्रीय एकात्मता आणि सद्भावना वाढली पाहिजे. विविध जाती धर्माचे लोक या सद्भावना मंचमध्ये आज काम करीत आहेत. जवळपास 52 संघटना या सद्भावना मंचमध्ये काम करत आहेत. या सर्वांचा उद्देश एकच आहे की सर्व जाती धर्मामध्ये आपला देश हा विविध जाती धर्माचा देश बनलेला आहे आणि या सर्वांना जोडून ठेवणारं एक देशाचं संविधान आहे. तर या संविधानानुसार सर्वांना आपले हक्क आणि अधिकार मिळालेले आहेत, त्यानुसार सर्वांनी वर्तन करावं आणि देशामध्ये बंधुभाव निर्माण करावा या उद्देशानं आज या ठिकाणी या इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
सर्वांना जय जिजाऊ. मी ॲडव्होकेट सतीश कुमार जाधव, मराठा सेवा संघ जिल्हा अध्यक्ष व आमचे ज्येष्ठ सल्लागार आदर्श मुख्याध्यापक श्री शिवाजी पाटील आलेगावकर सर. आज मराठा सेवा संघ व सद्भावना मंचाच्या वतीने ते फार्मट्रॅक ट्रॅक्टरच्या एजन्सीमध्ये आमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री शिवश्री कामाजीराव पवार साहेब यांच्या एजन्सीमध्ये आजचा हा कार्यक्रम आयोजित इफ्तार पार्टीचं आयोजन केला. आम्ही दरवर्षी मराठा सेवा संघाच्या वतीने इफ्तार पार्टीचं आयोजन करतो आणि जनतेला, या इथल्या देशातील नागरिकेला या इफ्तार पार्टीतून म्हणजे समविचारी संघटनेला सोबत घेऊन इफ्तार पार्टी मुस्लिम द्वेष न करता ते आपले बंधुभाव आहेत, ते आपले बंधू आहेत, ते आपले सखे सोबती आहेत, त्यांची जी विचारसरणी आहे ती आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवता यावी आणि त्यातून आपण देश हा एकसंघ व्हावा आणि मग येणाऱ्या राजकीय, आर्थिक, शारीरिक, मानसिक बळाला चालना मिळावी, या इफ्तार पार्टीचा हा उद्देश आम्ही गेल्या मागच्या 5 ते 6 वर्षापासून हा उपक्रम राबवतो आणि दरवर्षी आम्ही इफ्तार पार्टी करून आमच्या मुस्लिम बांधवांना एकत्र बोलून त्यांचे विचार आम्ही ऐकतो आणि आपले विचार ते ऐकतात. त्यामुळे देशामध्ये बंधुभाव, शांतता आमच्यामध्ये नक्कीच, देशाचं तर काही मला माहीत नाही, पण नक्कीच आमच्या नांदेड शहरामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये, नांदेड परिसरामध्ये बंधुभाव हा वाढलेला आहे आणि त्यामुळंच ही इफ्तार पार्टी आम्ही दरवर्षी आयोजित करतो.